भोजन करत असताना फक्त भोजनच करा. मला सांगा, किती वेळ लागतो आपल्याला भोजन करण्यासाठी? 10 मिनिटे, 12 मिनिटे का? त्याच 10 ते 12 मिनिटामध्ये दुनियाभरामधली सगळी कामं आपल्याला करायची असतात. स्वतःसाठी आपण 10 मिनिटे देऊ शकत नाहीत. जे अन्न संपूर्ण दिवसभर काम करण्यासाठी माझ्या शरीर आणि मनाला चार्ज करते, ऊर्जा देते, त्या अन्नासाठी मी 10 मिनिटे देऊ शकत नाही. भोजन करत असतानाच फोनवर बोलण्याची खरोखरच आवश्यकता आहे का? भोजन करत असतानाच टीव्ही बघण्याची खरोखरच आवश्यकता आहे का? भोजन करत असतानाच न्यूजपेपर वाचण्याची खरोखरच आवश्यकता आहे का? भोजन करत असतानाच मीटिंग घेण्याची खरोखरच आवश्यकता आहे का? भोजन करत असतानाच ड्रायव्हिंग करण्याची खरोखरच आवश्यकता आहे का? त्या 10 मिनिटासाठी सगळं काही थांबवून ती 10 मिनिटं फक्त भोजन करण्यासाठी द्या. अगदी शांततेने, एकाग्रतेने, समोर आलेल्या अन्नाचा आदर करून फक्त भोजन करा. प्रत्येक घासाचा, प्लेटमधील प्रत्येक कणाचा अगदी मनसोक्तपणे आस्वाद घ्या. Enjoy it, relish it. लक्षात ठेवा, तो प्रत्येक दाणा तुमच्या प्लेटमध्ये येण्यासाठी लाखो शेतकऱ्यांनी आणि तुमच्या आई वडिलांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे, घाम गाळलेला आहे, भरपूर कष्ट केलेले आहेत. त्यांचे उपकार आठवा. लक्षात ठेवा, दररोज भारतामध्ये 20 कोटी लोक उपाशी झोपतात. दरवर्षी 3 लाख लोक भुकेने आपला प्राण सोडतात. म्हणजे पोटामध्ये अन्नाचा दाणा नाही म्हणून तडफडून आपला जीव सोडतात. म्हणून प्रत्येक भोजन हा आपला स्वर्गीय अनुभव असला पाहिजे. अन्नम ब्रह्मम. भारतीय संस्कृतीमध्ये अन्नाला ब्रह्म म्हटलं जातं. भोजन करत असताना कधीही चुकूनही एखादा प्रॉब्लेम डिस्कस करू नका. कुठल्याही प्रकारचं कौटुंबिक भांडण तिकडे आणू नका. एखादा वादाचा मुद्दा किंवा आर्ग्युमेंट वगैरे तिकडे अजिबात नको. हा, बोलायचंच असेल तर एखादा आनंदाचा मुद्दा, उत्साहाचा मुद्दा किंवा एखादा सकारात्मक मुद्दा वगैरे बोला. त्यामुळे जेवण चांगलं जिरते सुद्धा. आणि मला सांगा, भोजन करत असतानाच कामाची चर्चा करण्याची आवश्यकता आहे का? कामासाठी संपूर्ण दिवस आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कुटुंबाला एक चांगली शिस्त लावा. कुटुंबामध्ये भोजनाची एक वेळ निश्चित करा आणि त्या वेळेला सगळ्या प्रकारची उपकरणं बंद, फोन, टॅब, लॅपटॉप, टीव्ही वगैरे सगळं काही बंद करून संपूर्ण कुटुंब एकत्र भोजन करण्यासाठी बसा आणि मग बघा, कुटुंबातील कितीतरी प्रॉब्लेम्स जस्ट गायब होतील. कुटुंब शांतीचं आणि आनंदाचं घर होईल. मी तुम्हाला सांगू, यामुळे आपले कितीतरी आजार देखील कमी होतील. कारण डॉक्टर्स आपल्याला सांगतात की आपले बरेचसे आजार ही आपली जेवणाची पद्धत बरोबर नसल्यामुळे आपल्याला होतात. आपण खूप वेळेला घाईघाईने किंवा न चावता वगैरे जेवतो किंवा फक्त अधाशासारखं गिळत राहतो आणि अनेक आजारांना आमंत्रण देतो. आज आपली भाषाच बघा ना, I grab the bite. You don't grab food, you eat food. आणि म्हणून लक्षात ठेवा, भोजनाच्या वेळी फक्त भोजन.